कांद्याची चोरी करणारे चोरटे 24 तासात पोलिसांच्या जाळ्यात, 7 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. गेल्या काही महिन्यांपासून पिंपळगाव बसवंत येथील व्यापाऱ्यांच्या नाकीनऊ आणणारे 3 कांदे चोर पोलिसांच्या सतर्कतेमुळे जेरबंद झाले आहे. त्या संशयित चोरांकडून जवळपास 6,97,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश आले असून त्यांच्यावर पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवारी रात्री 1-1:30 वाजेच्या सुमारास पोलीस गस्त घालत असताना मारुती सुझुकी कंपनीची सुपर कॅरी MH 15 JW 1880 क्रमांक असलेली गाडी पोलिसांनी पकडली. त्यात कांद्याच्या गोण्या भरलेल्या होत्या. त्याची चौकशी केली असता गाडीमध्ये बसलेल्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांना त्यांच्यावर संशय आला. पोलिसी खाक्या दाखवता सदर माल ATC company Chinchkhed road Deepak Gaydhane यांच्या खळ्यावरून चोरी करून आणल्याची कबुली त्यांनी दिली. दरम्यान व्यापाऱ्याच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी रोहित संजय कांबळे वय वर्ष 19, अजय संतोष वाकळे वय 19 राहणार मातंगवाडा, मोबिन शकील शेख वय 24 राहणार Chintamani row house Maulinagar Chinchkhed road असे तिघेही राहणार पिंपळगाव बसवंत यांना अटक करण्यात आली आहे. या चोरट्यांना अटक करण्यात अधिक परिश्रम पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक निरीक्षक रवींद्र जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश आवारे, पोलीस हवालदार Nilesh Jadhav, Rahul Gangurde, Sunil Pagare, police constable Sagar Raut, police constable Sandeep Shewale, Santosh Brahmane, Vikas Walunj, Gokul Khairnar, Nilesh Jadhav, Urmila Kathe, Anil Jadhav यांनी ही कारवाई केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश आवारे करत आहेत.